अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींना विचारणार हे पाच प्रश्न, पडताळणीला सुरुवात. तुमचं नाव तर नाही ना? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना पात्र महिलांना जुलै महिन्याचा हप्ता देण्यात आला आहे आणि यानंतर लवकरच ऑगस्ट महिन्याचे पैसे देखील पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु जवळपास बेचाळीस लाख महिलांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही. या योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी अंगणवाडी सेविकांकडून होणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या अर्जांची छाननी करणार आहेत. दरम्यान महिला लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन त्यांना प्रश्न विचारणार आहेत. त्यानंतर त्यांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेतून ज्या महिला अपात्र ठरवल्या आहेत त्यांच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविका चौकशी करणार. अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणींना काही महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहेत. हे प्रश्न लाडकी बहीण योजनेच्या निकषांशी संबंधित असणार आहेत. तर अंगणवाडी सेविका महिलांना कोणते प्रश्न विचारणार आपण जाणून घेऊ. तर पहिला प्रश्न म्हणजे तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का? दुसरा, तुम्ही इन्कम टॅक्स भरता का किंवा तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरतं का? तिसरा प्रश्न, तुमच्या घरातील किती महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे? चौथा प्रश्न, तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे? आणि पाचवा प्रश्न, महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी असल्याचा तुम्हाला पुरावा द्यावा लागेल किंवा तुमचे वय किती आहे हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर तुमच्याकडे या प्रश्नांची उत्तरे असतील आणि ही उत्तरे लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. दरम्यान जर तुम्ही वयोगटात बसत नसाल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असले तर देखील महिलांना या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. तसेच जी महिला लाभ घेत आहे ती महिला सरकारी कर्मचारी नसावी. त्यांच्या घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. जर एकाच घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर यातील तिसरी महिला या योजनेतून बाद केली जाईल आणि त्या कुटुंबातील त्या कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे.
तर तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.